खातेवाटपानंतर आता पालकमंत्री पदावरून मोठी रस्सीखेच सुरू झाली आहे. ज्या पक्षाचे जास्त आमदार त्याला पालकमंत्रीपद देण्याचा महायुतीचा फॉर्म्युला असल्याची माहिती सूत्र देत आहेत. एका एका जिल्ह्यासाठी दोन ते तीन मंत्री हे पालकमंत्री पदाचे दावेदार आहेत. मुंबई, रायगड, बीडमध्ये एकाहून अधिक दावेदार पाहायला मिळत आहेत. तर नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगरमध्ये दावेदारांची संख्या ही एकाहून अधिक आहे. अनेक इच्छुकांमुळे महायुतीत पुन्हा ताण वाढतोय. पालकमंत्रीपदाचं वाटप करताना मुख्यमंत्र्यांचीही कसरत होणार आहे. त्यामुळे पालकमंत्रीपदासाठी फॉर्म्युला ठरल्याचं समजतंय. या संदर्भात राहुल कुलकर्णी माझे सहकारी आपल्याला सखोल विश्लेषण करतायत. राहुल, आपण बघतोय खातेवाटप झालं तेव्हा देखील असंच काहीसं चित्र होतं, मात्र आता पुन्हा एकदा पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे महायुतीमध्ये.
वर्षा, त्यासाठी एक फॉर्म्युला ठरवावाच लागणार होता.
हम्म
आपल्याला कल्पना आहे की सरकार सत्तेवरती आल्यानंतर सुद्धा एक महिना लागला प्रत्यक्षात खाते वाटप व्हायला आणि आता जाहीर वक्तव्य पण यायला लागली. जसं संजय शिरसाट म्हणाले की मला छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद मिळणारच आहे, कारण आमचे तिथं आमदार जास्त आहेत. बहुधा त्यांना त्याची कुणकुण लागलेली असावी की अशा पद्धतीचा एक फॉर्म्युला मुख्यमंत्र्यांनी आपल्या इतर सहकारी दोन मित्रपक्षाशी बोलून अंतिम केलेला असावा आणि हाच फॉर्म्युला हा जास्त मार्ग काढण्याच्या दृष्टीनं सुखर आहे. पण त्यातनं काही गमतीशीर गोष्टी आणि सत्ता स्पर्धेमध्ये काय काय होऊ शकतं त्याची चुणूक दाखवणाऱ्या गोष्टी घडतील. जसं आता रायगड आहे, रायगडमध्ये आदिती तटकरे ह्या पूर्वी पालकमंत्री होते, परंतु आता इथे हा फॉर्म्युला लावला तर ना भरत गोगावलेंना त्याची खात्री आहे की त्यांनाच ते पालकमंत्रीपद मिळेल, कारण रायगडमध्ये भाजपचे तीन आणि शिंदे सेनेचे तीन आमदार आहेत, मग तिथे काय करायचं हा प्रश्न आहे.
हम्म
परंतु जसं संजय शिरसाट म्हणाले त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र शिवसेनेच्या शिंदे गटाचे अधिकचे आमदार निवडून आलेले असल्यामुळे तिथे त्यांनाच ते मंत्रिपद मिळणार आहे. आता साताऱ्यामध्ये फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
हम्म
सातारा हा तसा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, परंतु तिथे भाजपचे जास्त आमदार निवडून आलेले असल्यामुळं चार जरी कॅबिनेट मंत्री असले तरी शिवेंद्र राजेंना तिथे संधी मिळण्याची अधिक शक्यता आहे, कारण हा फॉर्म्युला वर्कआउट होतोय. पुण्यामध्ये काय करायचा हा प्रश्न असेल, कारण पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये पालकमंत्री पदावरून बराच संघर्ष आहे, तो सुप्त असतो, कधी जाहीरपणे बोलण्यात नाही येतो. आता इथेही संख्याबळ बघितलं गेलं तर मग राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा याच्यात ज्याचे आमदार जास्त त्यांना संधी, मग पुन्हा अजित पवारांना ती संधी मिळणार का, असं सगळं बघायला लागेल.
हम्म
हा फॉर्म्युला हा विदर्भाच्या दृष्टीनं भाजपला फार अनुकूल आहे, कारण भाजपचे तिथे आमदार सर्वाधिक संख्येने जास्त आलेले आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्वाधिक संख्येने जास्त आलेले आहेत.
हम्म
मुंबईचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार हा तर प्रश्नच आता या फॉर्म्युल्यामुळे निकाली लागलाय, कारण तिथे शिंदे सेनेचे आमदारच नाहीयेत, भाजपचेच आमदार जास्त आहेत. तर ह्या फॉर्म्युल्यावरती पालकमंत्री पदाचं वाटप होणार असल्यामुळं तशी तुलनेनं डोकंदुखी कमी असणार आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये हा प्रश्न येऊ शकतो की बीड जिल्ह्यामध्ये जी घटना आता घडलेली आहे त्यानंतर तिथे पालकमंत्रीपद कोणाला
हम्म.
ते पालकमंत्रीपद भाजपकडे जाऊ शकतं आणि या फॉर्म्युल्यावरती सर्वांचं समाधान करण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. पण त्यातनं एक गोष्ट वर्षा निश्चित घडेल की त्या त्या जिल्ह्यातले जे प्रबळ राजकीय नेते आहेत त्यांना कदाचित ते पालकमंत्रीपद मिळणार नाही.
हम्म.
आता नाशिकमध्ये काय करायचं हाही प्रश्न असेल, कारण नाशिकमध्ये दादा भुसे आणि कोकाटे यांना दोघांना या पालकमंत्री पदाची आस लागलेली असेल आणि म्हणून हा फॉर्म्युला सरकारच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी जारी केलेला आहे असं दिसतं आहे आणि त्या फॉर्म्युलेच्या आधारावरती पालकमंत्री पदाचं वाटप होईल.
निश्चितच, त्यामुळे कोणाची कुठे वर्णी लागते ते बघावं लागेल. राहुल, खूप खूप धन्यवाद तुम्ही केलेल्या सखोल विश्लेषणासाठी.